नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शिक्षक भरती दुसरा टप्पा पवित्र पोर्टलवरती जाहिरात आलेल्या आहेत. आता ह्या जाहिराती येण्याची प्रोसेस चालू आहे, एकतीस मार्च लास्ट डेट आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न हा आहे जाहिराती कशा पद्धतीने येत आहे. मग त्यामध्ये आपण बघणार जाहिराती संस्था कोणत्या कोणत्या आलेल्या आहेत, कोणत्या येऊ शकतात, जागा किती आहे, कॅटेगरी वाईज कसं येतं, वर्गनुसार म्हणजे एक ते पाच, सात ते आठ, नऊ ते दहा, अकरा ते बारा ते वर्ग आणि विषय कोणकोणते येतात. आता मी सगळ्या जाहिराती मी तुम्हाला दाखवू शकणार नाहीये, त्यातला एक फॉर्मॅट फक्त काही जाहिराती फक्त तुम्हाला मी दाखवतोय. याचा अर्थ मी जेवढ्या दाखवतो तेवढ्याच आल्या असा होत नाही, भरपूर जाहिराती आल्या, जेवढ्या जाहिराती आपल्याला आतापर्यंत मिळाल्या आहेत त्यातल्या काही जाहिराती मी तुम्हाला दाखवतोय. जवळपास दहा हजार नऊशे चाळीस पदांसाठी जाहिराती आलेल्या आहे असं माननीय दादा भुसे शिक्षण मंत्री यांनी पण सांगितलेलं आहे. सो तो धागा लक्षात घेऊन काही जाहिराती तुम्हाला दाखवतो, जेणेकरून जाहिराती तुम्हाला लक्षात यावं की कशा पद्धतीच्या जाहिराती आहे, कशा पद्धतीने जाहिरात येतात. नंतर तुम्हाला प्रेफरन्स द्यायचे आहे, प्रेफरन्स देताना ह्या गोष्टी तुम्हाला लक्षात घेणं गरजेचं आहे. सो थोडक्यात समजून घेऊया. तिकडे जाण्यापूर्वी एक प्रमोशनल ॲक्टिव्हिटी आहे इग्नाइट अकॅडमीकडनं येणाऱ्या टेट दोन हजार पंचवीस साठी गुरु सिक्स पॉईंट ओ ची बॅच आपण लॉन्च केली, जी बॅच अगदी लाईव्ह प्लस रेकॉर्ड आहे, पूर्ण लेक्चर पूर्ण सब्जेक्ट लाईव्ह असणार आहे. आणि मग लाईव्ह लेक्चर तुम्हाला जर बघायला भेटलं नाही तर ते रेकॉर्ड होऊन जाणार आहे, ते किती वेळेस बघू शकता, किंवा तुम्ही बघितलं जरी लाईव्ह लेक्चर तर रेकॉर्ड होऊन जाणार आहे, तुम्ही किती वेळेस ते बघू शकता, दोन वर्षे व्हॅलिडिटी आहे. बरं, ह्याच बॅचमध्ये तुम्हाला रेकॉर्डेड बॅच ऑलरेडी अवेलेबल आहे. ही बॅच तर रेकॉर्ड होतेच, पण ऑलरेडी रेकॉर्डेड बॅच ती पण इथे अवेलेबल आहे. सो दुसरीकडे जायची गरज नाही आहे. रेकॉर्डेड बॅच आपल्याकडे पण अवेलेबल आहे, पण मी तुम्हाला सजेस्ट करेल की रेकॉर्डेड बॅच न घेता तुम्ही लाईव्ह बॅच प्रेफरन्स द्या. पाचशे रुपयाचा फरक आहे. बॅच चालू झालेली आहे, पंचवीस मार्च पासून आपण डेट दिली, पण उद्यापासून ॲक्च्युअल बॅचवरती लेक्चर चालू होणार आहे. उद्या बॅचवरती लेक्चर असणार, आज शेवटचा दिवस आहे, तुम्ही ऍडमिशन घेऊ शकता. ह्या बॅचमध्ये तुम्हाला हे सगळे फीचर्स आहे, ही सगळी फॅकल्टी आहे ना, ही सगळी फॅकल्टी ज्यांनी मागच्या वर्षात चोवीसशे बाराशे चाळीस प्लस विद्यार्थ्यांची निवड केलेली आहे. आणि ह्या बॅचमध्ये सगळ्या गोष्टी तुम्हाला फ्री स्वरूपात असणार या फीमध्ये. मग टेस्ट सिरीज असेल, बायलिंग्युअल टेस्ट असेल, त्यानंतर टॉपिक वाईज असेल, फुल लेंथ टेस्ट आहे, मेंटरिंग सेशन आहे, डाऊट क्लिअरिंग सेशन आहे, हे सगळं ह्या बॅचमध्ये अवेलेबल. सो लगेच ॲप डाउनलोड करा, हे आपला ॲप आहे, डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करा. काही शंका असेल ह्या नंबरला कॉल करा. विशेष सगळ्यांना मी आवाहन करतो की हा एक उपक्रम सगळ्या विद्यार्थ्यांसाठी ओपनली खुला फ्री ठेवलेला आहे. सोळा टेस्ट सिरीज तुम्हाला असणार आहे. त्यासाठी खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली, त्या लिंकवर जाऊन क्लिक करा, तुम्हाला लगेच ती लिंक ओपन होईल. तिथे पाठीमागची झालेली टेस्ट तर मिळेल, पण अपकमिंग टेस्ट सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. प्रत्येक शनिवारी सकाळी दहा वाजता ही टेस्ट ओपन होते, दहा ते रविवारी बारा वाजेपर्यंत टेस्ट सोडवायची आहे. त्यात तुम्हाला महाराष्ट्रातला रँक कळणार आहे, तुमचा स्कोर कळणार आहे, त्यानंतर तुमचा कोणत्या विषयात वीक आहात ते पण तुम्हाला कळणार आहे. आणि मग तुम्हाला एक वाजता रविवारी याचं एक्सप्लेनेशन पण फ्री स्वरूपात यूट्यूबवरती अवेलेबल असणार आहे. त्यासाठी चॅनल पण सबस्क्राईब करा, त्याची पण लिंक खाली दिली आहे, किंवा डायरेक्टली सबस्क्राईब करू शकता.
ओके, आता मुख्य मुद्द्याकडे तुम्हाला घेऊन जातो. आतापर्यंत जागा किती आल्या तर दहा हजार नऊशे चाळीस जागा, जे की माननीय शिक्षण मंत्र्यांच्या भाषणात पण समोर आलं होतं, एवढ्या जागा ऑलरेडी आलेल्या आहेत आणि अजूनही एकतीस मार्च पर्यंत फॉर्म म्हणजे सॉरी जाहिराती येण्याची प्रोसेस चालू आहे. मग थोडक्यात आपण समजून घेऊया की जागा कशा आहेत बाबा, कॅटेगरीनुसार कशा आहेत, वर्गानुसार कशा आहे आणि विषयानुसार कशा आहे. बघा काही जाहिराती तुमच्या समोर मी देतोय, जसं की इथे ही जाहिरात आहे सेवा सदन शिक्षण संस्था नागपूर यांची जाहिरात. बघा सेवा सदन शिक्षण संस्था नागपूर यांची जाहिरात आहे, ज्यात त्यांनी कशी जाहिरात दिली बघा, त्यांनी जाहिरात देताना सांगितलेलं आहे पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरती जाहिरात टप्पा दोन, संस्थेचे नाव व संस्था कोड, हे संस्थेचं नाव आहे, पुणा सेवा सदन सोसायटी नागपूर आणि कोड आहे त्यांचं, बरोबर. दुसरं काय यामध्ये सांगितलं त्यांनी, या व्यवस्थापनाच्या श्री देवी पद्मावती सेवा सदन अध्यापक विद्यालय वगैरे वगैरे त्यांनी सांगितलेलं आहे. पवित्र प्रणालीमध्ये नोंदणी केलेल्या पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहे. म्हणजे पवित्र प्रणालीमध्ये तुम्ही सेल्फ सर्टिफाईड केलंय ना, त्यांच्याकडूनही भरती होणार असताना या ऍड मध्ये सांगितलं लोकमतची जाहिरात आहे. जाहिरात आली होती पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस ला, बरोबर आहे. प्रसिद्धी सव्वीस मार्च दोन हजार पंचवीस ची आहे. मग यात त्यांनी काय सांगितलं बघा, त्यांना माध्यम बघा मराठी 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 लागणार आहे. पद कशासाठी आहे, D Ed college teacher, D Ed college teacher, D Ed college teacher, D Ed college teacher. वेतन श्रेणी मानधन कसं आहे तुम्हाला, पे हायस्कूल बघा एकोणावीस हजार एकोणावीस हजार एकोणावीस हजार एकोणावीस हजारासाठी आहे, येतं लक्षात. त्यानंतर अनुदानाचा प्रकार private aided, private aided, private aided आहे. त्यानंतर विषय बघा कोणता कोणता शिल्लक आहे बघा, डीएड कॉलेज टीचरला मॅथमॅटिक्स पाहिजे त्यांना, डीएड कॉलेज टीचरला लँग्वेज मराठी विषयासाठी पाहिजे, त्यानंतर ह्युमॅनिटीज अँड सोशल सायन्स पाहिजे, नंतर फाईन आर्ट परफॉर्मिंग आर्ट त्यांना पाहिजे. या विषयासाठी व्हॅकन्सी आहे. शिकवण्याचं माध्यम काय आहे, मराठी इथे नाही दिलेलं त्यांनी, दोघंही चालू शकतं किंवा मराठी लँग्वेज हे मराठीत चालेल, मराठी मराठी. शैक्षणिक पात्रता काय, पोस्ट ग्रॅज्युएशन बघा सगळ्यांना काय पोस्ट ग्रॅज्युएशन असणार आहे, डीएड पोस्ट ग्रॅज्युएशन चालणार आहे इथे बघा लक्षात घ्या. आवश्यक व्यावसायिक पात्रता post graduation post graduation post graduation आहे आणि इथे सुद्धा तुम्हाला पोस्ट ग्रॅज्युएशन लागणार आहे दिलेलं आहे. टीईटी सीटेट क्वालिफाईड पाहिजे का तुमचं, त्यांनी दिलेलं नाहीये. एकूण पद प्रत्येकी एक एक असे चार पदांची जाहिरात आहे, तर लक्षात घ्या. डीएड त्यांनी सांगितलं आहे आणि पोस्ट ग्रॅज्युएशन सांगितलं आहे. जनरली आपण जर बघितलं तर हे कॉलेज टीचर आहे, जनरल तिथे तुम्हाला जे अकरावी बारावी लागतं, नववी दहावी अकरावीला बीएड लागतो, पण त्यांनी डीएडची मागणी केलेली आहे. आता बघूयात काय होतंय, पण हे लक्षात घ्या अशी जाहिरात येते तुम्हाला. यात त्यांनी अजून काय सांगितलंय, समांतर आरक्षण निहाय रिक्त पदांचा तपशील, इतर मागास प्रवर्गांना एक जागा आहे बघा लक्षात घ्या. ओबीसी ला किती जागा आहे इथे, एक जागा आहे. ईडब्ल्यू एस ला किती जागा आहे, ईडब्ल्यू एस ला एक जागा आहे आणि एस सी बी सी ला किती जागा आहे, एस सी बी सी ला एक जागा आणि ओपन साठी एक जागा, अशा चार जागांचं समांतर आरक्षणानुसार वर्गीकरण आहे. आता हे समांतर आरक्षण म्हणणं म्हणतात ना त्याला, त्याला आपण म्हणतो उभं आरक्षण, सामाजिक आरक्षण, त्यानुसार ह्या जागा आहेत बघा, यानुसार आहे. आता यामध्ये महत्वाची सूचना, त्यांनी मग ते कुठे जा, तुम्हाला कुठे जायचं हे सगळं सांगितलंय, तुम्ही ऑलरेडी ती प्रोसेस कंप्लीट केलेली आहे. सो अशी जाहिरात आली आहे त्या संस्थेची. जागा त्यांनी सांगितलेली आहे, कॅटेगरी पण सांगितली, वर्ग पण सांगितला आणि विषय पण सांगितलेले आहे. दुसरं बघूया आपण, ही जाहिरात आहे, संस्थेचं नाव आहे शिवाजी एज्युकेशन सोसायटी अमरावती यांची जाहिरात आली आहे. बघा यांनी डिटेलमध्ये चांगली जाहिरात दिली. बघा त्यांनी टाकलेले वर्ग बघा, प्रवर्ग ही सामाजिक आरक्षण आहे, माध्यमिक व उच्च माध्यमिकला जागा बघा त्यांच्या किती, माध्यमिक उच्च माध्यमिक महिला महिलांसाठी जागा आहे, प्राथमिकला आणि अध्यापक विद्यालयाला सुद्धा जागा त्यांना पाहिजे. माध्यमिक व उच्च माध्यमिकला बघा एस सी कॅटेगरीला नऊ जागा आहे, एस टी कॅटेगरीला दोन जागा आहे, एन टी अ एन अनुसूचित जमातीला नाही आहे, एन टी अ ब ब ला एक जागा आहे, क ला नाही आहे, ड ला नाही आहे. इतर मागास प्रवर्ग ओबीसी ला पाच जागा आहे, एस बी सी ला जागा नाही, ई डब्ल्यू एस ला बघा ई डब्ल्यू एस ला नऊ जागा आहे, एस सी बी सी ला चार जागा आहे आणि ओपन साठी तेरा जागा आहे. आता ह्या विद्यार्थ्यांना जागा जरी नाही म्हणतात तुम्ही, इथे झिरो जागा आहे, तुम्ही म्हणायचं का आम्हाला जागाच नाही आहे? येस आहे, तुम्हाला खुला प्रवर्ग जो सगळ्यांसाठी खुला असतो. म्हणजे तुम्ही इथे विचार करा, हे जे विद्यार्थी आहे ना ज्यांना झिरो जागा दिसते तुम्हाला बघा इथे झिरो दिसताय, ह्या विद्यार्थ्यांना कुठे जाता येते बरं? ह्या झिरोवाल्यांना ओपनच्या जागा त्यांना ओपन असतात. तुमचे मार्क चांगले असेल तर ओपनची जागा तुम्हाला मिळणारच आहे, तेरा जागा तुम्हाला मिळणार आहे. ओपन तुम्हाला मार्क चांगले असेल तर ओपनची जागा सगळ्यांसाठी ओपन असतात. यामध्ये ह्या महिलांच्या जागा आहेत, त्यात माजी सैनिकांच्या जागा आहेत का? यस आहे. बघा माध्यमिक व उच्च माध्यमिक यांना जागा किती बघा, पाच एस सी साठी आहे, एक एस टी साठी आहे, त्यानंतर ई डब्ल्यू एस ला चार आहे, एस सी बी सी ला दोन आहे आणि ओपन साठी सहा आहे. म्हणजे माजी सैनिकांना सुद्धा जागा खूप चांगल्या आहेत या ठिकाणी. अंशकालीन कर्मचारी बघा, अंशकालीन कर्मचाऱ्यांना अनु एस सी साठी एस सी ला तीन जागा आहे, एस टी ला एक जागा आहे, त्यानंतर इथे ओबीसी ला दोन जागा आहे, त्यानंतर ई डब्ल्यू एस ला तीन जागा आहे, एस सी बी सी ला एक जागा आहे, टोटल ओपन साठी चार जागा आहे, लक्षात घ्या. आणि टोटल बघितलं तर ह्या चौदा जागा आहे अंशकालीनसाठी. त्यानंतर टोटल महिलांसाठी बघा इथे त्रेचाळीस जागा आहे, दिसत आहे त्रेचाळीस जागा आहे, त्रेचाळीस आहे. त्यानंतर इथे माजी सैनिकांना वीस जागा आहे, त्रेचाळीस अधिक एक चौवेचाळीस, ह्या वीस आहे, ह्या चौदा आहेत. प्रकल्पग्रस्तांना टोटल जागा बघा सात दिला आहे, तुम्ही इथे बघू शकता एस सी ह्या कॅटेगरीनुसार. भूकंपग्रस्तांना तीन जागा आहे. त्यानंतर इथे खेळाडूंसाठी सुद्धा जागा आहे, सात जागा खेळाडूंना आहे. समांतर आरक्षण व्यतिरिक्त म्हणजे ओपन साठी जागा अठ्ठेचाळीस प्लस चार प्लस तीन अशा जागा आहेत बघा, म्हणजे जवळपास बावन्न तीन पंचावन्न जागा ओपन साठी आहे. माध्यमिक उच्च माध्यमिकला अठ्ठेचाळीस आहे, प्राथमिकला चार आहे आणि अध्यापक विद्यालयाला तीन, अशा टोटल एकशे बेचाळीस जागांची जाहिरात आहे. एकशे बेचाळीस या माध्यमिक उच्च माध्यमिकसाठी आहे, माध्यमिक उच्च माध्यमिक प्राथमिकसाठी चार आहे आणि अध्यापक विद्यालयाला चार, म्हणजे टोटल जवळपास दीडशे जागांसाठीची ही जाहिरात, दीडशे जागांसाठीची जाहिरात आहे बघा टोटल.
प्राथमिक आणि उच्च माध्यमिक आणि उच्च माध्यमिकला एकशे बेचाळीस आहे, प्राथमिकला चार आहे आणि अध्यापकला चार, अशी ही जाहिरात आहे. बाकी कोण पात्र आहे कोण पात्र नाही हे तुम्हाला ऑलरेडी त्यांनी दिलेलं आहे. पुढे दिव्यांगांसाठी चार टक्के जागा इथे दिल्यात बघा, एकूण पाच जागा दिव्यांगांना आहे, अनाथ विद्यार्थ्यांना या ठिकाणी एक जागा आहे, लक्षात घ्या. तर त्यानंतर पुढे घेऊन जातो तिसरी जाहिरात आहे बघा, ही पवित्र प्रणालीद्वारे आली आहे. मारुती ग्रामविकास शिक्षण संस्थाची जाहिरात आहे, वर्ध्याची जाहिरात आहे. टोटल एका पदासाठी जाहिरात त्यांनी दिलेली आहे बघा. माध्यमिक शिक्षण सेवक नऊ ते दहा, माध्यमिक नऊ ते दहा त्यांना पाहिजे, मराठी विषयासाठी पाहिजे, समाजशास्त्र पदासाठी पाहिजे, विषय समाजशास्त्र आहे, बी एड लागणार आहे, बी ए बी एड लागणार आहे, बी ए बी एड, वेतन भत्ता अठरा हजार तुम्हाला मिळणार आहे. ओके, त्यानंतर जागा दिल्या आहे, कॅटेगरी कॅटेगरी त्यांनी सांगितली याच्यामध्ये, इथे कॅटेगरी त्यांनी मेन्शन नाही केलेली, कोणत्या कॅटेगरीला जागा आहे मेन्शन नाही केलं, पवित्र पोर्टलवर डिटेलमध्ये येऊन जाईल. वर्ग पण सांगितला, विषय पण त्यांनी सांगितला आहे. सो अजून जाहिरात तुम्हाला दाखवतो, जसं की एक जाहिरात अजून आहे, पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरती जाहिरात टप्पा टू, चोवीस फेब्रुवारी जाहिरात ही आलेली, छत्रपती संभाजीनगरची जाहिरात आहे बघा. ही टोटल जागा आहे तिथे, एकूण जागा तुम्हाला दिसत आहे सगळ्यात खाली एकूण जागा किती पदांसाठी आहे ही, तर ही टोटल एकशे सहासष्ट पदांसाठीची जाहिरात आहे. किती? एकशे सहासष्ट पदांची जाहिरात आहे. आता थोडक्यात याला मी थोडं एक्सप्लेन करतो मी तुम्हाला बघा कशा जागा आहेत. आत्ता जे सांगितलं तेच आहे तुम्हाला बघा, जसं की या ठिकाणी दिसतंय तुम्हाला एस सी आहे, एस टी आहे, पेसाक आहे, एन टी अ आहे, एन टी ब आहे, एन टी क, एन टी ड आहे, ओबीसी आहे, त्यानंतर एस बी सी आहे, त्यानंतर ई डब्ल्यू एस आहे, एस सी बी सी आहे आणि ओपनसाठी आहे. महिलांसाठी जागा बघा, महिलांसाठी एस सीला बारा, एस टीला चार आहे, पेसाला नाही आहे, एन टी अ ला एक आहे, ब ला दोन आहे, क ला एक आहे, ड ला एक आहे, ओबीसी ला पाच आहे, एस बी सी ला एक आहे, ई डब्ल्यू एस ला पाच आहे, एस सी बी सी ला पाच आहे, अशा तेरा जागा महिलांसाठी. माजी सैनिकांना जागा बघा सात जागा इथे, म्हणजे त्यामध्ये एस सी ला सहा, एस टी ला दोन, त्यानंतर एन टी ब ला एक, एन टी क ला एक, माझं चुकलं असेल हे ओपनची जागा आहे खाली, त्यानंतर एन टी ड ला झिरो आहे, इथे दोन आहे, एक आहे, तीन आहे, तीन आहे, सात आहे. म्हणजे टोटल जर बघितलं तर खाली टोटल द्या बघा, महिलांच्या टोटल जागा किती दिसतात तुम्हाला, पन्नास जागा महिलांना आहे. माजी सैनिकांना सव्वीस जागा आहे, लक्षात घ्या, खूप चांगली संधी माजी सैनिकांना आहे, लक्षात घ्या. त्यानंतर पुढचं आहे अंशकालीन बघा, हे कॅटेगरीनुसार इथे अंशकालीनला सोळा जागा आहे. त्यानंतर या ठिकाणी प्रकल्पग्रस्तांना टोटल जागा बघा इथे सहा जागा आहे, भूकंपग्रस्तांना दोन जागा आहे, खेळाडूंसाठी टोटल जागा बघा आठ जागा आहे, ओपनला अठ्ठावन्न जागा आहे, टोटल एकशे सहासष्ट आहे. दिव्यांगांसाठी तुम्हाला इथे दिसतंय दिव्यांगांना चार फोर पर्सेंट जागा ठेवल्यात त्यांनी, दोन दोन चार पाच सहा सात जागा दिव्यांगांना आहे. ते बघा दिव्यांगांचं अस्थिव्यंग असेल, कर्णबधीर असेल, अल्प अल्पदृष्टी आहे, I D M D साठी पण ठेवलेलं आहे. अनाथांसाठी एक टक्का जागा आहे, म्हणजे अनाथांना टोटल जागा दोन इथे दिलेली आहे. टोटल एकशे सहासष्टची जाहिरात आहे. सो अशाच पद्धतीने सगळ्या जाहिराती आहे, तुम्ही खाली बघू शकता. त्यांचा वेतन श्रेणी त्यांनी दिलेला आहे, पात्रतेबद्दल पण त्यांनी सांगितलं आहे. त्यानंतर पुढे अजून जाहिरात आहे त्यांची चोवीस फेब्रुवारीची. ही सब्जेक्टने त्यांनी डिटेल एक्सप्लेन केलं आहे बघा, त्याला सॅलरी स्ट्रक्चर, विषय कोणता पाहिजे आम्हाला, कोणता विषय, सगळं त्यांनी दिलेलं आहे बघा. ही अशी ही जाहिरात आलेली आहे, बरोबर आहे. सो आता हे सगळं डिटेल्स तुम्ही बघा. जसं की इथे मी तुम्हाला सांगायचं माध्यम बघा, इथे माध्यम मराठी दिलेलं आहे, पद आहे graduate teacher standard six to eight साठी पाहिजे त्यांना, एस फोर्टीन वेतन श्रेणी एस फोर्टीन आहे, पार्शली ॲडेड आहे, लँग्वेज मराठी आहे, शिकवण्याचं माध्यम मराठीच आहे, मराठी विषयासाठी आवश्यक ग्रॅज्युएट पाहिजे त्यांना, डिप्लोमा आणि ग्रॅज्युएट चालणार आहे, व्यावसायिक पात्रता. टी टी सी टीचं बघा पेपर टू एनी सब्जेक्ट चालणार आहे, पेपर टू टी टी किंवा सी टी एनी सब्जेक्ट चालणार आहे, एकूण एक पद आहे. आता याच्याबद्दल हे डिटेल सगळं सांगितलेलं आहे, प्रत्येक पदाची माहिती वरती जे एकशे सहासष्ट पदं मी तुम्हाला सांगितले त्याची डिटेल माहिती त्यांनी याच्यामध्ये दिलेली आहे. सो अशा पद्धतीने ह्या जाहिराती येत आहे. इन शॉर्ट मला तुम्हाला सांगायचं आहे की बघा डिटेलमध्ये आहे, ग्रॅज्युएट पाहिजे, माध्यम, पद, वेतन श्रेणी, अनुदान प्रकार, विषय. आता हे अनुदान जे आहेत ना हे तुम्हाला शिक्षण सेवक म्हणून अठरा अठरा हजार आहे, लक्षात घ्या अशा पद्धतीने. सो अशा जाहिराती येत आहे. माजी सैनिकांना भूकंप, जेवढे तुम्ही तुमचे समांतर आरक्षण आहे जे विद्यार्थ्यांना खूप चांगली संधी, त्यांचे कट ऑफ फार कमी लागतात. माजी सैनिकांच्या जागा खूप जास्त आहे, कारण माजी सैनिकांच्या जागा भरल्या जात नाही बऱ्याच वेळेस. सो यावेळेस त्या जागा ओपनमधून पण भरल्या जाऊ शकतात. सो माजी सैनिकांना नाही मिळाले तर सो जे माजी सैनिक आहे त्यांना मी सांगेल की तुमच्यासाठी खूप चांगली संधी आहे शिक्षक म्हणून तुम्हाला जॉब करायची. सो त्या संदर्भात तुम्ही ह्या दुसऱ्या टप्प्याला तर नक्कीच फॉर्म भरा. आपण अपकमिंग येणाऱ्या काही माजी सैनिक असेल ज्यांनी दिली नसेल एक्झाम दोन हजार बावीसची टेटची, तर टेट दोन हजार पंचवीस तुमच्यासाठी आहे, खूप चांगल्या जागा तुमच्यासाठी असतात. सो त्याची तयारी करताना इग्नाइटकडनं गुरु सिक्स पॉईंटची बॅच अवेलेबल आहे. ही सगळी टीम तुम्हाला लाईव्ह शिकवणार आहे, अपडेटेड सिलेबस आहे, रेकॉर्डेडमध्ये नाही आहे, अपडेटेड लाईव्ह बॅच असणार आहे. सो नक्की याचा फायदा तुम्हाला होईल. अपडेटेड यासाठी, लाईव्ह यासाठी आहे की रिसेंटली जर काही पॅटर्न बदलला असेल I B P एसचा तर तो घेऊन आमची फॅकल्टी तुम्हाला इथे टीच करतोय. सो याचा फायदा तुम्हाला होईल. रेकॉर्ड बॅचपेक्षा ही बॅच खूप चांगली आहे. रेकॉर्ड बॅच आपली पण अवेलेबल आहे, त्याची पाचशे रुपये कमी फी आहे, पाचशे जास्त आहे कारण लाईव्हमध्ये आहे, अपडेटेड आहे. सो लक्षात घ्या, हे लगेच तुम्ही बॅच परचेस करू शकता. टेस्ट सिरीज ह्या बॅचवर फ्री आहे तुम्हाला, दोनशे नव्याण्णव प्लस जी एस टीमध्ये टेस्ट सिरीज फ्री असणार आहे. पण ज्यांना टेस्ट सिरीज फक्त घ्यायची त्यांना ही फी असणार आहे. त्याच्यामध्ये इंग्लिश, मराठी, मॅथ, पेडॉलॉजी, जी केच्या साठ साठ टेस्ट आहे, रिजनिंगच्या शंभर, अशा टॉपिक वाईजच्या चारशे आणि फुल लेंथच्या शंभर ॲड करून पाचशे टेस्ट सिरीज तुम्हाला अवेलेबल आहे. चोवीस हजार प्रश्नांचा महासराव ह्या बॅचमध्ये असणार आहे. आणि तुम्हाला ह्या एक्झामसाठी महत्त्वाचं पुस्तक आहे कृष्णा पाटील सरांचं बुद्धिमापन चाचणी, ॲपवरून फक्त चारशे सत्तर रुपयामध्ये अवेलेबल आहे, चाळीस टक्के ऑफ आहे. सो यासाठी तुम्हाला काय करायचं, इग्नाइट अकॅडमीचं ॲप डाउनलोड करून बुक हवं तर बुक, टेस्ट सिरीज हवं तर टेस्ट सिरीज आणि बॅच हवी तर बॅच परचेस करू शकता. काही शंका वाटली, काही अडचण आली तुम्हाला तर हा नंबर अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंचवीस एकसष्ट सतरा ह्या नंबरला कॉल करू शकता. तुमच्या मनात अजून काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.